नमस्कार, आपण पाहत आहे M twenty four news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
चोरीस गेलेल्या दोन गायी व तीन लाख सत्तर हजारांचा मुद्देमालसह आरोपीस घेतले ताब्यात. येलूर फाट्यावरील यशवंत हॉटेल गार्डनजवळ कुरळप पोलिसांनी केली कारवाई. ओमकार सुभाष कदम वय चोवीस राहणार रेठरे बुद्रुक तालुका कराड असे गायी चोरणाऱ्या आरोपींचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, कुरळप तालुका वाळवा येथील निवास शंकर जाधव राहणार सुयोग कॉलनी कुरळप तालुका वाळवा यांची कुरळप लाडेगाव जाणाऱ्या रोडवर जाधव की मळ्यातील जनावरांच्या शेडमधून बुधवार दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सात ते गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान जनावरांच्या शेडचा कडीकोंडा तोडून चार वर्षे वयाची सत्तर हजार रुपये व पन्नास हजार रुपये किमतीच्या एकूण एक लाख वीस हजारांच्या दोन जर्शी जातीच्या गायी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे निवास जाधव यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दिली होती.
रोल.
इसम नामे निवास शंकर जाधव, सुयोग कॉलनी, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या शेडमधून दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी पहाटे सहा वाजताच्या सुमारास त्यांच्या जनावरांच्या शेडमधून त्यांच्या दोन गायी, किंमत अंदाजे दोन गायींची एक लाख वीस हजार किमतीच्या गायी कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या संमतीशिवाय लवाडी चोरीच्या उद्देशाने चोरून नेल्या होत्या. त्याची कुरळप पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बावीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे तीन तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय police अधीक्षक सो संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अप्पर police अधीक्षक सो रितू खोकर, माननीय उपविभागीय police अधिकारी सो इस्लामपूर मंगेश चव्हाण सर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही एक पथक पत police पथक तयार केलं आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला. आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत एक माहिती मिळाली की वरील वर्णनाच्या दोन गायी आणि टेम्पो हा हा हायवे रोडने कोल्हापूर बा बाजूकडे विक्री करता जाणार असल्याची माहिती खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अनुषंगाने हायवे रोडला सापळा रचला आणि आज दुपारी चौदा वीस वाजताच्या सुमारास येलूर गावच्या हद्दीत यशवंत गार्डनच्या जवळ एक छोटा हत्ती टेम्पो ही गाडी संशयितरित्या जात असल्याचे दिसले. त्यास थांबवून पाहिले व त्याच्याकडे चौकशी केली तर सदर टेम्पोमध्ये दोन गायी मिळून आल्या. त्याच्याकडे सदर गायीबाबत चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. म्हणून नमूद गुन्ह्यातील फिर्यादी यांना बोलवून सदरच्या गायी दाखवल्या असताना त्यांनी ह्या त्यांच्याच गायी असल्याचे सांगितले असता नमूद आरोपितास ताब्यात घेऊन टेम्पो police ठाण्यास आणून ते त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kuralap इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर news.